तर नमस्कार मित्रांनो, मी श्रवण फणसे आणि आपलं एकदा स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलच्या पहिल्याच व्लॉगमध्ये. तर बघा, हा पहिलाच व्लॉग आहे आणि खूप चांगल्या प्रकारे म्हणजे आता सुरुवात होते, कारण की हा पहिलाच माझा वर्ष असेल हा गणपतीचा. म्हणजे ह्या तर ह्यावेळेस ना आता माझी पहिलीच व्हिडिओ होते गणपतीच्या ह्याच्यावरती, तर खूप चांगली होणार आहे. ठीक आहे, तर चला आता आरती चालू झाली आहे इकडे आमच्या चावडीमध्ये. तर आता आरतीला जाऊ, आरतीनंतर आपण सगळीकडे ते गणपती फिरू आणि डेकोरेशन पाहू सगळीकडे. ह्याच्या कालच्या टायमाला मला जर जमलं नाही व्हिडिओ काढायला, पण तरी पण ना 2-3 क्लिप मी काढून ठेवले आहेत, तर आपण त्यांना थोडा नंतर दाखवतो तुम्हाला एंडिंगपर्यंत, तर जमल्या तर व्हिडिओमध्ये, नाही तर ठीक आहे. आपण आज पूर्ण गणपतीचं डेकोरेशन, सजावटी, अजून गणपती पाहणार आहोत आणि सगळे घरं फिरून आपण चेक करणार आहोत. तर चला आता निघूया. आता चावडीमध्ये आमची आरती चालू आहे, तर चला आपण डायरेक्ट आरतीलाच आता जाऊ.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
ठीक आहे, तर आता आपण राहुलकडे चाललो आहे ह्या घरामध्ये. इथे पण 1.5 दिवसाचा गणपती आहे. आणि मी व्हिडिओ चालू असताना जरा बोलत नाही, थोडं वेगळंच वाटतं म्हणून. इकडे 1.5 दिवसाचा गणपती आहे. तर राहुलचा गणपती बघितला, आता इकडनं जायचं यशदाकडे. यांच्या इथं 5 दिवसाचा गणपती आहे. तर चला आतमध्ये दाखवतो तुम्हाला एक. यूट्यूबर नाही.
नमस्कार नमस्कार.
ठीक आहे, आता यशदाच्या इथे जाऊन आलो. आता जायचं वरती सूरजदाच्या इथे, इथनं जवळच एकदम घर आहे. ठीक आहे, आता ह्या घरात जायचं आहे. ह्यांच्या इथे पण 5 दिवसाचा गणपती आहे. गणपती बाप्पा.
तर ठीक आहे, आता आपण खालना जाऊन आलो आहे. आता इथे हा घर आहे काय, या घरात जाऊ. इथे पण 1.5 दिवसाचा गणपती बसतो. ठीक आहे, इथनं आपण आता पाया पडले. आता जायचं आहे माझ्या मित्राकडे, त्याचं नाव आहे पार्थ मस्कर. ध्रुव मस्कर त्याचा मोठा भाऊ आहे. की आपण आता ह्या घरात जायचं आहे. आता आपण ध्रुव मस्करांच्या इथं आहोत. आता विजयकडे आलोय आणि आता विजयकडे थोडा डीजे बीजे चालू आहे. हे आमचे मेन कलाकार. हा, इकडं महिला मंडळ मोदक चालू आहे. किती बनलं? गणपतीला दिलं की नाही? हा, आता मला द्या. असं तरी. हा आमचं दुसरं घर आहे.
हा मोदकांचा ताट तिथं ठेवते.
ठेवा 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 ठेवा. आता इथे एक गणपती आहे.
हे गजानन हे गजानन हे गजानन.
तर ठीक आहे मित्रांनो, आज तुम्ही आता सगळे गणपतीचा आज आगमन झालं. आज आपण आगमन सगळं थोडंसं पाहायला मिळालं नाही, पण ठीक आहे. आरती बिरती तर आमची झालेलीच होती. आता सगळे जे आपण बाप्पांचे दर्शन घेतले. आता सगळे मित्र आपल्याला फक्त पाहिजे होते, मित्र पण आता आहेत, आता ती थोडे पुढे गेले. तर तुम्हाला आता माझा लास्ट आता आउटरो आहे. तर माझी व्हिडिओ क्वालिटी थोडी लोच आहे, कारण की अजून माझा मोबाईल एवढा त्या लेवलचा ना की चांगली व्हिडिओ काढेल. ठीक आहे, तरी पण मी ट्राय करेल मी तुमच्यासाठी चांगले व्हिडिओ बनवायचा. तर ठीक आहे.